सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे हे मी वारंवार सांगतो. याचं प्रत्यय ठिकठिकाणी येतोय. म्हणजे कालही राजगुरुनगर शहरामध्ये जे उत्स्फूर्त स्वागत केलं गेलं आणि अगदी वेशीवरून फुलांचा वर्षाव करून जे स्वागत करण्यात आलं, मायबाप जनतेला हे कळून चुकलेलं आहे, मायबाप जनतेने हे ठरवलंय की केंद्रातलं सरकार आता बदलायचंय आणि केवळ महाराष्ट्रभर नाही देशभर ही मोदी सरकारच्या विरोधात एक लाट आहे आणि त्यामुळे जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. मायबाप जनताच आता पुढचा जो निकाल आहे तो इंडिया आघाडीसाठी सकारात्मक करेल.
तर तुमचे जे विरोधक आहेत आढळराव असं म्हणतायत की आरोप केलाय त्यांनी की तुम्हाला अनेक ठिकाणी मतदारसंघामध्ये वेशीवर अडवलं जातं आणि ते प्रकार वाढतायत.
<laughs> थ्री इडियट सिनेमामध्ये एक प्रसंग होता की सगळं चांगलं म्हणायला स्वतःला सांगायचं ऑल is वेल, तशातला तो प्रकार आहे. स्वतःचेच कार्यकर्ते कुठेतरी पेरून ठेवायचे, त्यांना दोन प्रश्न विचारायला सांगायचे, पटकन तो व्हिडिओ शूट करायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा. अशा पद्धतीचा हा रडीचा डाव हा सातत्यानं खेळला जातोय. पण त्यातून जर त्यांना समाधान थोडंफार जरी वाटत असेल, कारण जो जनतेचा प्रतिसाद मिळतोय तो जनतेचा प्रतिसाद त्यांना कदाचित कळतच असेल आणि त्या पलीकडे जाऊन जर कार्यकर्त्यांना सुद्धा हातात चिठ्ठी देताना अख्खी 15 वर्षाची कामं एका पारड्यात टाकावी लागतात आणि ती तुलना 5 वर्षाची करावी लागते. जर अशी वेळ जर अशा एखाद्या वयस्कर नेतृत्वावर आली असेल तर मी फक्त एवढ्या सदिच्छा देईन की गेट वेल सून.
गेले 5 वर्ष झालं खासदार आम्हाला दिसले नाहीत आणि खासदाराविना हा जो मतदारसंघ आहे तो कोरडा होता अशी देखील टीका केली.
कसं असतं, झोपलेल्याला उठवतायत तर झोपेचं सोंग घेतलेल्याला नाही उठवतायत. त्यामुळे विरोधाची कातडीच जर डोळ्यावर पांघरली असेल तर त्यांना कदाचित दिसलं नसेल की जे प्रकल्प मार्गी लावायला 15 वर्ष त्यांना जमलं नव्हतं, तर 19,500 कोटी रुपयाचा नॅशनल हायवेचा जो प्रोजेक्ट आहे एलिव्हेटेड कॉरिडॉरचा, हा आत्ताच्या 5 वर्षात आलाय. ज्या Pune Nashik semi high speed railway विषयी ते फक्त भाषणामधून बोलत होते, तो आता कॅबिनेट अप्रुव्हलच्या अंतिम टप्प्यात याच याच्यात गेलाय. राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प असेल, तो प्रकल्प याच याच्यात DPR submit झालेला आहे. तेच या मतदारसंघाचे 15 वर्ष लोकप्रतिनिधी असताना त्यांना जो चाकणचे ESIS हॉस्पिटलचा विषय सुटला नव्हता, ते चाकणचे ESI हॉस्पिटलची मंजुरी याच काळात आलेली आहे. कोविडच्या काळामध्ये 5 लाख नागरिकांचं लसीकरण करणारा हाच मतदारसंघ होता. कोविडच्या काळामध्ये फॅबिफ्लू गोळीची किंमत देश पातळीवर 40 रुपयाने कमी करणारा खासदार हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचाच खासदार होता. पण या सगळ्या गोष्टी कशा असतात की एकदा विरोधाची कावीळ झाली तर खरं तर वयस्कर व्यक्तींकडून कायम एक अपेक्षा असते की जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणावं. पण जर एवढी सुद्धा दानत या विरोधापायी किंवा विरोधाच्या कावीळपायी तरी ठेवली नसेल तर माझी फक्त एवढीच सदिच्छा आहे, गेट वेल सून.
तुमचे जे सहकारी आहेत, माजी सहकारी सुनील शेळके यांनी असं म्हटले की Amol Kolhe यांचं आणि माझं बोलणं झालं होतं पाठीमागे आणि तुम्ही निवडणूक लढवणार नाही असं त्यांना म्हटलं होतं. मात्र amol kolhe चांगला अभिनय करतात आणि पुन्हा ते निवडणुकीत आलेले आहेत.
असं सुनील अण्णा म्हणाले. मग त्यांचं माझं बोलणं झालं असेल तर ते सांगतील त्याचे काय पुरावे आहेत. हे त्यांनी स्टेटमेंट केलंय, कारण मला काही कल्पना नाही माझं त्यांच्याशी काही बोलणं झालं असेल तर. ते चांगले मित्र आहेत, काही विषयच नाही त्यामध्ये. पण या संदर्भामध्ये त्यांनी हे विधान आत्ता का केलं किंवा काय कारण आहे मला काही कल्पना नाही. आणि चांगला अभिनय करतो हे त्यांचं जे कौतुकाची थाप आहे, ही मित्राने दिलेली कौतुकाची थाप ही मान्यच आहे.
बरोबर. सुनील शेळके वारंवार रोहित पवारांवर टीका करतायत, नेमकं कारण काय? त्यांना कोणी फार्स करतं?
हे बघा, ही राजकीय भूमिका ते का घेतात, माझी सुनील अण्णांशी आत्ता एवढ्यात काहीही चर्चा झालेली नाही. त्यामुळे ते काय विधान करतात याच्यावर मी प्रतिक्रिया देणं हे उचित ठरणार नाही. मी जर त्यांच्याशी बोललो तर काय नेमकं आहे हे समजून घेऊन मग मी बोलणं जास्त उचित ठरेल.
तुम्ही त्यांना भेटून बोलणार?
जेव्हा वेळ येईल तेव्हा भेटावून बोलावं लागेल.